पैठण रोडवरील महानुभाव आश्रम संस्थानाच्या 48व्या वर्धापन दिनानिमित्त 2 दिवसीय महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. 2 दिवसात विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार असून भव्य महोत्सवाला आजपासून सुरुवात करण्यात आली आहे आणि याबाबत महानुभाव संस्थानाच्या वतीने अधिक माहिती देण्यात आली आहे.
श्रीकृष्ण मंदिर महानुभाव आश्रम ट्रस्ट पैठण रोड येथे गेल्या जवळपास 48 वर्षापासून समाजसेवेचं आणि धर्मसेवेचं कार्य करत आहे. यावर्षी श्रीकृष्ण मंदिर महानुभाव आश्रम ट्रस्टच्या माध्यमातून राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा आयोजित केलेली आहे. महानुभाव साहित्य काल आज आणि उद्या हा महत्त्वपूर्ण उपक्रम विद्यापीठाच्या बामू विद्यापीठ आणि संस्थेच्या माध्यमातून राबवला जातो. तो 30 तारखेला त्याचं वक्तृत्व स्पर्धा संपन्न होणार आहे आणि त्यानंतर त्याचं बक्षीस वितरण 31 तारखेला होणार आहे. त्याचबरोबर औरंगाबाद संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर शहरातल्या विभिन्न ईश्वर भक्तांच्या घरून पदार्थ मागवण्यात आलेले, ज्याचा उपक्रम हा जो उपक्रम आहे हा नैवेद्य दाखवण्याचा उपक्रम आहे, ज्यामध्ये जवळपास 100 परिवारांनी एकत्र बसून देवाला नैवेद्य दाखवलेला आहे. हा प्रतिवर्षी उपक्रम होत असतो. येणारा जो 50वा वर्धापन दिन आपला पुढचा असणार आहे त्याच्या पूर्वसंध्येला हा कार्यक्रम होत आहे. त्यामुळे याची एक विशेष आम्ही नियोजन करत आहोत पुढच्या वर्षीच्या नियोजनासाठी. आता आज आपण जर बघाल, आज दुपारून श्री नागराज कुळाची दुपारी बैठक संपन्न होणार आहे. त्या बैठकीमध्ये जवळपास महाराष्ट्रामधल्या 80 आश्रमाचे सगळे महंत मंडळी येणार आहेत, जे की या आश्रमाशी संबंधित आहेत. त्याचनंतर संध्याकाळी भजन संध्येचा कार्यक्रम 30 तारखेला होणार आहे. 31 तारखेला राजकीय जे क्षेत्रातले मान्यवर मंडळी आहेत, भागवत कराड साहेब असतील, शिरसाट साहेब असतील, अतुल सावे साहेब असतील, VHPचे अध्यक्ष असतील बारगजे आप्पाजी असतील, नंदकिशोर कागलीवालजी असतील, त्याचनंतर आमच्या वाराडाचे आणि संभाजीनगराचेच माजी महापौर आदरणीय श्री नंदकुमारजी घोडेले साहेब, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या वक्तृत्व स्पर्धेचं बक्षीस वितरण, त्याचबरोबर महानुभाव संप्रदायाचा अनुसरण विधी म्हणजे संन्यास धर्मामध्ये काही मंडळी संसाराचा त्याग करून प्रवेश करत आहेत, तोही उपक्रम उद्या होणार आहे. त्याचबरोबर आश्रमाच्या माध्यमातून जे मासिक चालवलं जातं, डिजिटल पद्धतीचं मासिक, त्या मासिकाचं विमोचन उद्या केलं जाणार आहे. वार्षिक कालनिर्णय दिनदर्शिका जशी असते तशीच महानुभाव दिनदर्शिका असते, त्या महानुभाव दिनदर्शिकेचं उद्घाटनही उद्या आपल्या इथे संपन्न होणार आहे. असा एकंदरीत राजकीय, धार्मिक आणि सामाजिक अशा तिन्ही आयामांनी भरलेला हा उपक्रम असून हा 2 दिवसाचा असणार आहे. उद्या दुपारनंतर भंडारा असणार आहे, महाप्रसादाचा भंडारा असणार आहे. आपण सर्व भावी भक्तांनी 31 तारखेच्या भंडाऱ्याला निश्चित उपस्थित राहायचं आहे. त्याचबरोबर 31 तारखेला रात्री नवीन कॅलेंडरचं जे वर्ष आपण बदलत आहोत, आपलं वर्ष तर नंतर आहे, परंतु नवीन कॅलेंडरच्या वर्षाच्या स्वागतासाठी इथे पुन्हा एकदा आपण परमेश्वराच्या भजन संध्येचा कार्यक्रमाचा लाभ आपण रात्री 31ला घेणार आहोत. अशा पद्धतीने 2 दिवसाचा हा कार्यक्रम पूर्णपणे श्रीकृष्ण मंदिर महानुभाव आश्रम ट्रस्ट या ट्रस्टच्या संचालिका आदरणीय श्रद्धेय महंत श्री नागराज बाबाजी यांच्या अध्यक्षतेखाली हा सर्व कार्यक्रम आयोजित केला जात आहे.